बिलाल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बिलाल भाऊ, काय राहणार आज तुमच्याकडं?
आज आपल्याकडे कारमध्ये काही मॉडेल आहे जे मतलब काही आहे गाड्या आपल्याकडे कारमध्ये, आपण आज त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवणार आहोत. तर I twenty आहे, इर्टिगा आहे, वर्ना आहे, त्याच्यानंतर एक बी एम डब्ल्यू आहे, एक ब्रेझा आहे, इको स्पोर्ट आहे, अशा पाच सात गाड्या आहे अवेलेबल स्टॉकमध्ये. तर आपण त्यांचा एक लहानसा व्हिडिओ बनवणार आहेत. तर ते व्हिडिओमध्ये आपण सुरुवात करणार आहोत वॅगनरपासून. दोन हजार आठ नऊचा मॉडेल आहे, एक लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे.
एक लाख
तीस हजार रुपये, दोन हजार आठ नऊचा मॉडेल आहे
दोन हजार आठ नऊचं मॉडेल.
जी. त्याच्यानंतर आपण पुढं, हा बोला ना.
परत घ्या या गाडीला.
तर आपण बघतोय व्हिडिओमध्ये वॅगनर आहे समोर उभी, दोन हजार आठ नऊचा मॉडेल आहे, एक लाख तीस हजार रुपये ऑफर आहे, निगोशिएबल आहे, ऑन टेबल कमी जास्त होणार आहे. मित्रांनो, चांगल्या कंडिशनमध्ये आहे. थोडा रोडाचं काम असल्यामुळे गाडीची थोडी कपडा वगैरे त्याच्यावर मारलेला नाही, कारण की गाड्याचं काम चालू आहे रोडचा, तर धूल उडत राहते दिवसभर. त्याच्यानंतर आपण बघतोय पुढे इको स्पोर्ट, दोन हजार सोळाचा पेट्रोलवाला मॉडेल आहे, चार लाख पन्नास हजार रुपयेचा ऑफर आहे, साडेचार लाख रुपये, निगोशिएबल आहे, सेकंड ओनर आहे, इन्शुरन्स संपलेला आहे, लोन याच्यावर होणार आहे, साडेतीन लाख रुपयेपर्यंत याच्यावर लोन होतो,
म्हणजे द्यायचे किती समोरचे?
पन्नास साठ हजार रुपये.
पन्नास साठ हजार रुपये. पन्नास साठ हजार रुपये.
हा, पन्नास ते साठ हजार रुपये या गाडीला आपण तुम्हाला मालक बनवू शकतो.
भाऊ, कंडिशन बद्दल काय सांगता?
कंडिशन खूप चांगली आहे, सेकंड ओनर आहे, टायर वगैरे याचे चांगले आहे, इंटेरियर वगैरे कुशन वगैरे खूप चांगला आहे. काय असं काम करायचे, काय असं टाकायची गरज सध्या तर नाहीच आहे. गाडी चांगल्या कंडिशनमध्ये आहे. फोर्टी सेवन आहे, मुंबई पासिंग आहे, पण गाडी छान आहे.
ह्या गाडीवर लोन होणार की नाही?
नाही, या गाडीवर लोन नाही होणार, कॅश कॅश राहील.
कॅश कॅश. नेक्स्ट भाऊ,
नेक्स्ट बघू आपण वर्ना. वर्ना बघू आपण, कॅमरीचं झालेलं आहे, वर्ना बघू. वर्ना जी आहे दोन हजार अकराची आहे, टॉप एंड मॉडेल आहे, तीन लाख दहा हजार रुपयेचा ऑफर आहे, निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. दोन हजार अकराचा मॉडेल आहे, तीन लाख दहा हजार रुपये ऑफर आहे, बटन स्टार्ट आहे, टॉप एंड डॉल्फिन लुकवाली ही गाडी आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे, कमी जास्त होणार आहे याच्यात.
मॉडेल. भाऊ, ही टोयोटाची कोणती गाडी होती?
ही कॅमरी होती, कॅमरी
तर विकली कधी?
कॅमरी विकलेली आहे ती.
काय होतं हिचा ऑफर?
तिचा एक एक लाख साठ हजार रुपये.
एक लाख साठ हजार.
त्याच्यानंतर आपण बघूया मध्ये ब्रेझा. एम एच ट्वेंटी मध्ये ब्रेझा आहे. दोन हजार एकवीसची गाडी आहे. व्हाईट कलर मध्ये अशी छान कंडिशन मध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनर मध्ये दोन हजार एकवीसची एम एच ट्वेंटी मध्ये पेट्रोल गाडी आहे.
काय ऑफर?
साडेआठ लाख रुपयेचा ऑफर ठेवलेला आहे. निगोशिएबल आहे. लोन हिच्यावर बी अवेलेबल आहे.
दोन हजार
एकवीसचा मॉडेल.
एकवीस मॉडेल.
हो, सा फक्त लोन वगैरे होतो ना.
भाऊ, लोन वगैरे होतं का? किती भरावं लागेल?
त्याला भरावं लागेल तुम्हाला कमीत कमी ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये.
हो, ऐंशी हजार रुपये मध्ये तुम्ही ब्रेझाचे मालक होऊ शकतात.
जबरदस्त भाऊ. नेक्स्ट.
नेक्स्ट आपण बघूया I twenty. I twenty sports model आहे. दोन हजार तेरा चौदाचा मॉडेल आहे. तीन लाख ऐंशी हजार रुपयेचा ऑफर आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त याच्यात होणार आहे. दोन हजार तेरा चौदाचा मॉडेल.
लोन होतं का याच्यावर?
हा.
लोन होतं भाऊ?
हो, लोन होतो ना याच्यावर, लोन होतो ना.
किती भरायचे?
साठ सत्तर हजार रुपये.
साठ सत्तर हजार रुपये.
हा, साठ सत्तर. नेक्स्ट आपण बघूया इर्टिगा.
ठीक आहे.
इर्टिगा बघूया आपण. दोन हजार सतराची इर्टिगा आहे. साडेआठ लाख रुपयाचा ऑफर आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त याच्यामध्ये बी होणार. लोन हिच्यावर बी होणार, लोन हिच्यावर बी होणार आहे. दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
दोन हजार सतरा.
सतराचा मॉडेल. लोन होणार याच्यावर. एक
किती भरायचे?
आता जर अगोदर गाडी असली, म्हणजे अगोदर मालक असला, अगोदर गाडी असली तर मग पन्नास हजार रुपये आणि नसली तर एक लाख रुपये.
कमीत कमी एक लाख.
कमी लाख, कमीत कमी एक लाख रुपये डाऊन पेमेंट.
आता याच्यानंतर
इर्टिगा तुम्हाला देऊन टाकू.
नेक्स्ट.
कब की ये बी एम डब्ल्यू
भाऊ, काय सांगता?
तेरा चौदा मॉडेल, सोळा पंचवीस, सोळा लाख पंचवीस हजार रुपये.
सोळा पंचवीस. ऑनर वगैरे कसं आहे?
थर्ड ओनर मध्ये आहे.
इन्शुरन्स?
इन्शुरन्स नाही आहे, इन्शुरन्स एक्सपायर आहे. बघू शकता तुम्ही, गाडी ऑटो आहे,
ऑटोमॅटिक आहे का?
ऑटोमॅटिक.
टायर वगैरे नवीन?
टायर.
इन्शुरन्स चालू आहे थर्ड.
इन्शुरन्स चालू आहे थर्ड पार्टी. टायर वगैरे एकदम बटन आहे.
भाऊ, दोन हजार तेरा चौदाची गाडी आहे.
सोळा लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. सोळा लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. निगोशिएबल आहे, कमी जास्त होणार आहे. लोन हिच्यावर बी होतो.
भैया, ओपन करो गाडी. B M W.
भाऊ, याच्यानंतर कोणत्या गाड्या ऍड होणार आहे आपल्या स्टॉक मध्ये फोर व्हीलर?
स्टॉकमध्ये फोर व्हीलर कारमध्ये स्विफ्ट डिझायर आहे. स्विफ्ट दोन हजार सोळाची येणार आहे. हा, स्विफ्ट डिझायर आहे, वॅगनर आहे, I ten आहे.
भाऊ, काय गाडी राव ही तर ना.
पैसे बी खतरनाक आहे ना.
हम्म हे राकेश मग.
<laughs>
हो, ऍड्रेस शेअर करा आपला.
आपला ॲड्रेस जे आहे तर निशांत पार्क हॉटेलच्या बाजूला बीड बायपासवर इथं एम आय टी कॉलेजच्या समोर आहे. मित्रांनो, तुम्ही कधी बी या इथं, आम्हाला कॉल करा. इथं येऊन तुम्हाला जी गाडी लागते ती आम्ही अवेलेबल करून देऊ. बीड बायपासवर आपला ऑफिस आहे.
नंबर?
नंबर आहे माझा चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर दहा ऐंशी. आणि आणखी एक नंबर आहे मित्रांनो, तो बी घ्या तुम्ही, अठ्ठ्याण्णव नव्वद पंधरा शहाऐंशी एक्क्याऐंशी, अठ्ठ्याण्णव नव्वद पंधरा शहाऐंशी एक्क्याऐंशी. कारसाठी तुम्ही या नंबरवर बी कॉल करू शकता.
Thank you भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.